प्रत्येक यशस्वी पुरुषामागे बाई आणि यशस्वी बाईमागे.
बाईच्या डोक्यावर पदर हवाच, पण तेवढा आदर तरी देताय का याचाही विचार हवाच ना.
बाईनी मात्र सातच्या आत घरात आलं पाहिजे, पण ते येतात का कधी सातच्या आत घरात?
गळ्यात मंगळसूत्र म्हणजे लग्नाचं प्रतीक, पण पुरुषांच्या गळ्यात काहीच नसतं.
घरातल्या सगळ्यांचं सगळं कोण करतं? बाई.
बाई लग्न करून दुसऱ्यांच्या घरात येते, त्यांना आपलंसं करते.
ती गाडी चालवते, ट्रेन चालवते, अगदी विमान सुद्धा चालवते.
आठवड्यातला एक दिवस तरी घरच्या बाईला सुट्टी द्यायलाच हवी.
नावापुढे लावायला वडिलांचं नाव, पण ठेच लागली की आपण आई ग असंच म्हणतो ना.
26 ऑक्टोबरपासून दर रविवारी रात्री 8 वाजता Colors Marathi वर.